शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अहेरी जिल्हाप्रमुख रियाज शेख यांनी शुक्रवार 6 सप्टेंबर रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जनसन्मान यात्रेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार, राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री नामदार धर्मराव बाबा आत्राम, राष्ट्रवादी महिला काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तथा राज्य महिला आयोगाचे अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरजदादा चव्हाण आदी व अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत आलापल्ली येथील क्रीडा संकुलच्या भव्य पटांगणात जाहीर प्रवेश केले. रियाज शेख यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अजित पवार गट प्रवेश करताच लगेचच त्यांच्याकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे गडचिरोली जिल्हा कार्याध्यक्ष पद बहाल करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे रियाज शेख यांच्या नेतृत्वात भामरागड तालुक्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सर्व पदाधिकारी व शिवसैनिक शुक्रवारी सायंकाळी मंत्री नामदार धर्मरावबाबा आत्राम यांच्या राजवाड्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केले. मंत्री नामदार धर्मरावबाबा आत्राम यांनी पक्षाचा दुपट्टा गळ्यात टाकून स्वागत केले व सर्वांचे अभिनंदन करून पुढील राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छाही दिले. पुढे होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीत भामरागड तालुक्यातील शिवसेनेचे पदाधिकारी व असंख्य शिवसैनिक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी परिस्थिती अनुकूल झाली आहे.